राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्यावतीने महिला दिनाचे औचित्य साधून हळदी कुंकू सोहळा ताकई येथील SP मैदानात रंगणार खेळ पैठणीचा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सुधाकर घारे फाउंडेशन यांच्या वतीने खालापूर तालुका आणि खोपोली शहरातील महिलांसाठी भव्य हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन 9 मार्च रोजी ताकई येथील SP मैदानात दुपारी 4 वाजता करण्यात आले आहे. राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्यासह मराठी कलाविश्वातील अनेक महिला कलाकार यावेळी उपस्थित राहणार असून राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सौभाग्यवती वरदा तटकरे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवण्यावर सध्या भर देत आहेत. घारे यांच्याकडून आयोजित केले जाणारे सर्वच कार्यक्रम देखणे आणि नियोजनबद्ध असतात. त्यांनी आयोजित केलेली बैलगाडा शर्यत महाराष्ट्रात गाजली होती. यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे म्हणजे ग्रेट शो मॅन असा उल्लेख करत घारे यांचे कौतुक केले होते.
पण जसं राज कपूरला शोमॅन म्हटलं जायचं, शोमॅन, ग्रेट शोमॅन, तसं अलीकडच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचा ग्रेट शोमॅन कोण आहे? तो सुधा घारे आहे असं मला.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत कर्जतला झालेली जाहीर सभा, सांगवी येथील महिलांचा हळदी कुंकू असे सर्वच कार्यक्रम दिमाखदार झाले. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सुधाकर घारे फाउंडेशन यांच्या वतीने खालापूर तालुका आणि खोपोली शहरातील महिलांसाठी भव्य हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन 9 मार्च रोजी ताकई येथील SP मैदानात दुपारी 4 वाजता करण्यात आले आहे. राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्यासह मराठी कला विश्वातील अनेक महिला कलाकार यावेळी उपस्थित राहणार असून राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सौभाग्यवती वरदा तटकरे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. खोपोली पेन रस्त्यावर असलेल्या विठ्ठल मंदिरासमोरील डॉक्टर सुनील पाटील यांच्या SP मैदानात हा हळदी कुंकू सोहळा रंगणार आहे. महिलांसाठी पैठणीचा खेळ आयोजित करण्यात आला असून मानाच्या पैठणीसोबत विविध प्रकारच्या बक्षिसांची लयलूट केली जाणार आहे. या सोहळ्याला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसच्या खालापूर तालुका महिला अध्यक्षा प्राची पाटील आणि खोपोली शहर अध्यक्षा वैशाली जाधव यांनी केले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.